हाय फ्रेंड्स तर मी रेडी झाले बदकम खेळायला तर ट्राय गेली आहे त्या खाली तर मी पण जात आहे हे बघा आम्ही तर बदकम खेळत आहोत फ्रेंड्स ती आमच्या आजूची अक्का आहे तिचे दोन मुली आहेत हे आमचे ओनर आहे तर आम्हाला बदकम्मा खेळत आहोत फ्रेंड्स हे बघा सॉरी फ्रेंड्स हे व्हिडिओ थोडासा लेट झाला हे फर्स्ट बदकमा होता फ्रेंड्स ചില്ലാ ബാദീമാൊക്കൂല തല തള വേസവാളവാളന്തൂനമായി आज वीडियो तो है फ्रेंड्स तो बी रंगोती का आई उठली है तो आई तो धूत है तो मैं चाह कर दूध ते गरम कराएल है गैस वे बह होता है दूध गरम होता है तो आता ये ब्रेंड्स ये बिस्किट आप भेटे का अच्छे बिस्किट कमेंट मे फ्रेंड्स तुम्ही पण या चहा प्यायला बिस्किट खायला आता आज दुसरी माळ आहे नवरात्रमधील हिरवा कलर तर आज, आए आए करता है आज है। ने मी साडी नेसली आहे आईने पण साडी नेसली आहे आई पूजा करत आहे आता रंगाची साडी नेसली आहे आज मी खेळत आहे हे बघा तर आता कामं कामातही झाले आहे फ्रेंड्स तर आता मी माझ्या मिस्टरला ते करून देत आहे डब्यासाठी व्हिडिओ आला असा थोडं